पुस्तक लिहिण्याचं कारण हे एकच होतं की जेव्हा पुस्तकाच्या बाबतीत मला खूप वेळेस असे म्हणायचे की मॅडम तुमच्याकडे आलं की अर्धा आजार संपतो आणि त्यामुळे तुम्ही काय करा की पुस्तक काहीतरी लिहा की म्हणजे तळागाळापर्यंत स्त्रियांना जाईल. आणि मी प्रहारमध्ये यांनी मला ते श्रावण सरीमध्ये बोलवलं होतं मॅडम, आणि त्याच्यामध्ये माझी मुलाखत खूप चांगली त्यांना आवडली आणि तेही म्हणाले की तुम्ही काहीतरी लिहिलं पाहिजे. कसं आहे, डॉक्टरांसाठी पत्र पुस्तकं आम्ही खूप लिहितो पण ते इंग्रजीमध्ये लिहितो, पण मराठीमध्ये पुस्तक लिहिणं आणि तांत्रिक वैद्यकीय भाषा मराठीमध्ये लिहिणं हे जरा खूप अवघड काम होतं. पण तरीही मला असं वाटलं की आपण माझा सत्तावीस वर्षाचा अनुभव आहे आणि त्याच्यामध्ये विद्यार्थी दशेतले तीन वर्ष केले, टोटल तीस वर्षाचा अनुभव, त्याच्यामध्ये मला असं वाटलं की आपण लिहिलं पाहिजे. तर ह्या पुस्तकामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की पहिल्यांदा आपण कसं आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, त्याच्यात आहार, विहार, आसन, योगासन, प्राणायाम, मेडिटेशन, म्हणजे हा जो संतुलित प्रकार आहे म्हणजे आपल्या आरोग्यासाठी, म्हणजे शारीरिक, मानसिक, भावनिक, आध्यात्मिक, आत्मिक आणि मग त्याच्यानंतर सामाजिक आणि आर्थिक, ही जी जडणघडण आहे हे सगळं आपल्या आरोग्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने केलं जातं. तर हे एक आम्ही बघितले. त्याच्यानंतर किशोरवयीन मुलींच्या समस्या, आज जर बघितलं स्थूलपणा, ओबेसिटी, पीसीओडी, पाळीमध्ये अनियमितपणा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि बैठे सगळं काम करायची सवय झाली डिजिटल युगामध्ये, तर तो एक्सरसाइजचा जो अभाव आहे त्यामुळे बऱ्याच हार्मोनल इम्बॅलन्सेस स्त्रियामध्ये होतात. त्यानंतर आम्ही याच्यामध्ये दुसऱ्या खंडात बघितलं की तरुण वयातील मुलींचं, म्हणजे आजकाल मुली खूप शिकतात, त्यांचं वय शिक्षणाचं वाढलेलं आहे, त्याच्यानंतर लग्न उशिरा होतात, मुलं उशिरा होतात, त्याच्यामुळे वंध्यत्व येण्याची खूप त्याच्यामध्ये प्रमाण आढळलेलं आहे. मग ते फायब्रॉइडच्या गाठी, ओव्हेरियन सिस्ट हे सगळं आपण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. मेनोपॉज बद्दल पण भरपूर माहिती याच्यामध्ये आपण दिलेली आहे. त्यानंतर आरोग्य जे स्त्रियांचं असतं तर ते आरोग्य जपण्यासाठी कुटुंबाचा एक फार मोठा हिस्सा लागतो आणि त्याच्यासाठी कौटुंबिक जबाबदारी कशी असायला पाहिजे त्या बाबतीत पण आपण याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि आताच मॅडम म्हणाल्या की स्त्री भ्रूण हत्याचं प्रमाण पण असं होतं, तर त्याच्यामुळे मुलगी वाचवा मुलगी शिकवा याचा सुद्धा पण संदेश आपण ह्या पुस्तकातून दिलेला आहे. तर त्यामुळे हे पुस्तक लिहिण्याचे हे कारण होते. पण हे पुस्तक लिहिताना की मला खूप जणांची मदत झाली.